नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी स्वप्नील प्रमोद गिरगोसावी, मी दोंडाईचा येथील रहिवासी आहे. मी काश्मिरी केसरचे दोन हजार एकवीस बावीस साली यशस्वी उत्पादन घेतलं होतं व मी आता ते आताही घेतो आहे. आपण पाहू शकता काश्मीर क- काश्मिरी केसर, अ, जे काश्मिरी केसर आहे मोस्ट ऑफ ऑल काश्मीरलाच ग्रो होतं, बट आता ते मॉडिफिकेशन करून व एरोफोनिक मेथडचा यूज करून आपण त्याला इथं ग्रो करतो आहे. तर आम्ही जसं ग्रो केलं, आम्हाला त्याच्यामध्ये रिझल्ट असं माहिती पडलं की जिथं ते प्लेन एरियामध्ये आउटडोअर ग्रो झाल्यामुळे त्याची क्वालिटी ही कमी असते. आपलं इंडोर ग्रो राहिल्यामुळे आपण त्याची हे हाय क्वालिटी ग्रो करू शकतो आपण त्याला. आपण पाहू शकता अशी फ्लावरिंग राहते काश्मिरी केसरची. मी आविष्कार आंतरमहाविद्यालयीन आविष्कारात देखील माझी थर्ड रँक आली होती आंतरमहाविद्यालयीनमध्ये. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरूंच्या हस्ते देखील माझा सत्कार झाला आहे. आता माझा नाशिक येथं स्टॉल आहे. आपण पाहू शकता हे काश्मिरी केसरचे कंद, एक केसर पा काश्मीरपासून आपण मागवलेले आहेत काश्मीरवरून. ही वॉटर टेस्ट आहे. एका ग्लासमध्ये तीन तर चार का पेटल्स टाकून आपण त्याला जे केसर आहे त्याचे सिग्न सिग्मा टाकून आपण त्याला ग्रो करतो. हे माझी पॅकिंग आहे काश्मीरी saffronची. ही अडीचशे रुपयाला two point five zero point five gram आहे. केसरचे फायदे आहेत, केसरचे भरपूर फायदे आहेत, ते आपण पाहू शकतो. डोळ्याची दृष्टी वाढवते, रोगप्रतिकार शक्ती वाढवते आपली, व झोप शांती येते त्याच्याने. गरोदर महिलांना ते प्रेफर केलं जातं. त्याच्यामध्ये क्रॉकिन कंटेंट असल्यामुळे ते गरोदर महिलांना रेफर केलं जातं. One of the most valuable and expensive स्पायसेसमध्ये केसर हे येतं. आता भविष्यात शेतीकडे वळण्यासाठी गरज आहे युवकांची. आजकालचे जे युवक आहे त्यांना शेती नको आहे असं म्हटलं जातं की बो त्याचं आपण उत्पन्न कमी असल्यामुळे जे पिकवतो ते विकलं जात नाही, जे विकतो ते व्यवस्थित पिकत नाही. त्याच्यामुळे आपण नियंत्रित शेती करून ही शेतीला चालना देऊ शकतो व शेतीपासून आपण प्रॉफिट बनवू शकतो. धन्यवाद शेतकरी मित्र.
तर मंडळी, ही होती काश्मीरचं का आपले म्हणतो आपण केशरची शेती. आणि आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला आता काश्मीरमध्ये वगैरे कुठं जायची गरज नाही आहे. आपला महाराष्ट्रातला तरुण, दोंडाईचा तरुण, त्याने तुम्हाला सांगितलं कशा कशाचे प्रकारचे फायदे होतात आणि त्याने ते अतिशय संशोधन केलं विद्यार्थी दशेपासून, अजूनही तो विद्यार्थी शिकतोय आणि त्याने स्वतःचा प्लांट पण त्याने हे केलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल आता महाराष्ट्रातलं हे जे केसर विक्रीला आणलेलं आहे त्याने स्वतः तयार केलं स्वतः, लक्षात घ्या. आणि अतिशय तीनशे रुपयाच्या किमतीत अडीचशे रुपये आज या प्रदर कृषी महोत्सवामध्ये तो देतो आहेत मित्रांनो. आणि ही केशरची शेती मला असं वाटतं ह्या म- काश्मीर जे आपण जे saffron, जे काश्मीरी केसर, तर त्याची शेतीकडे आता त- आपल्या शेतकरी बांधवांनी वळायला हरकत नाही. नवीन नवीन प्रयोग करायला पाहिजे आणि त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. इथं तुम्ही बघितलं असेल त्याने केलेलं जे अ, शेतीचं जे फ्लॉवरिंग स्टेज वगैरे सगळ्या पद्धतीने त्याने वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे अवॉर्ड आणि तुम्ही त्याचा नंबर पण हायलाईट केलेला आहे, लक्षात घ्या. तर मला असं वाटतं आता नवीन प्रयोग जर करायचा असेल महाराष्ट्रामध्ये तर या शेतीकडे सर्व तरुण बा शेतकरी बांधवांनी वळायला हरकत नाही आणि याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये हा तुमचं सर्वांचं स्वागत मी केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल या केशर शेतीबद्दलचा तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.